नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीची दही मसाला भेंडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत मसाला दही भेंडी किंवा दही भेंडी. तर त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. अशी कोवळी आहे भेंडी. याला धुवून कपड्यानं पुसून मी अशी कापून घेतलेली आहे. अशा प्रकारे एका भेंडीचे 2 तुकडे करून याला मधून असं कापून घेतलेलं आहे भेंडीला. जास्त निब्बर नाही, कोवळी भेंडी आहे. लहान मुलांना तर भेंडी म्हटलं का खूप आनंद होतो आणि ते आवडीनं खातात भेंडी. तर आज आपण दही भेंडी बनवणार आहोत. आता सुरुवातीला आपल्याला याचा मसाला बनवून घ्यायचा आहे भेंडीला. भेंडीला लागणारं साहित्य बघूया. तर इथं मी अर्धा कप दही घेतलेला आहे. फ्रेश आणि ताजं दही आहे, जास्त आंबट नाही. इथं मीडियम साईजचे असे बारीक कांदे कापून घेतलेले आहेत 2, एकदम बारीक कांदा कापलेला आहे. इथं मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, त्यामधलं बी काढून त्याची प्युरी करून घेतलेली आहे. 1 चमचा बेसन पीठ लागणार आहे आपल्याला. इथं गरम मसाला घेतलेला आहे मी 1 चमचा. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे मी छोट्या चमच्याने 2 चमचे. चवीपुरतं मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद. इथं 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशामधून मी कट मारून घेतलेले आहेत. खडे मसाले घेतलेले आहेत, 6 ते 7 काळे मिरी, 1 चक्री फूल, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 छोट्या वेलची आणि 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला दह्यामध्ये मसाला बनवून घ्यायचा आहे आपल्याला अगोदर. दह्यामध्ये आपल्याला घालायचे आता सुरुवातीला हळद, धना पावडर, गरम मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि कश्मीरी लाल तिखट. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाला दह्यामध्ये. व्यवस्थित फेटायचं आहे आपल्याला यामध्ये दह्यामध्ये. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे दह्यामध्ये सगळा मसाला. तुम्ही बघू शकता समस्त एकजीव झालेला आहे मसाला आपला. आता आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला भेंडी घालायची आहे. आता भेंडी आपल्याला 2 ते 3 मिनिट याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये.
तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळं भेंडी आपली चिकट होणार नाही आणि लवकर शिजली जाते मसाल्यामध्ये, त्यामुळे आपल्याला भेंडी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. याला हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला भेंडी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट मी भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. ह्याला हलकेसे डाग पडलेले आहेत, थोडासा कलर चेंज झालेला आहे. फुल गॅसवरच मी भेंडी हे फ्राय करून घेतलेले आहे 2 ते 3 मिनिट. तर व्यवस्थित फ्राय झालेले आहे. तर आता आपण ही भेंडी एका बाउलमध्ये काढून घेऊया. पूर्ण भेंडी आपल्याला कढईतली काढून घ्यायची आहे. भेंडी मी काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, त्यानंतर आपल्याला खडे मसाले घालायचे. यामध्ये हलकेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत खडे मसाले. फ्राय झालेले आहेत आपले खडे मसाले व्यवस्थित. तर यामध्ये घालायचा आपल्याला कापून घेतलेला कांदा. कांदासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त लाल नाही करायचा, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची अद्रक लसूणची पेस्ट. तर 2 ते 3 मिनिट आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा. कांदासुद्धा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला या कांद्याबरोबर व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा व्यवस्थित आपली फ्राय झालेली आहे. 2 ते 3 मिनिट हे टोमॅटोची प्युरी कांद्याबरोबर मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. यामध्ये घालायचे आपल्याला बेसन पीठ. बेसन पीठसुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित या टोमॅटोच्या प्युरीबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ भाजायचं आहे.
बेसनसुद्धा आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घेतल्यानंतर आपल्याला हे दह्यामध्ये मसाला मिक्स करून घेतलेला घालायचा आहे आपल्याला. आता आपल्याला हे खालच्या मसाल्यामध्ये हे दह्याचा मसाला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचा आहे. गॅस बंद करून घेतल्यानंतरच आपल्याला हे दह्यात मिसळून घेतलेला मसाला घालायचा आहे, नाहीतर दही फुटू शकतं. एक मिनिटभर हे दह्याचा मसाला खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. एखादा मिनिट हे आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एकदम बारीक गॅसवर आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला मी 1 मिनिट परतून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यावर झाकण ठेवून 2 मिनिट हा मसाला व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. झाकण ठेवून मी हा 2 मिनटं मसाला शिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1 कप गरम पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही आपल्याला, 1च कप पाणी घातलेलं आहे मी. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. परत आपल्याला 2 मिनिट पाणी घातल्यानंतर हा मसाला शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. पाणी घातल्यानंतर मी 2 मिनिट मसाला हा शिजवून घेतलेला आहे झाकण ठेवून. व्यवस्थित आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मसाला हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला फ्राय करून घेतलेली भेंडी घालायची आहे, तेलामध्ये फ्राय करून घेतलेली. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायची आहे भेंडी घातल्यानंतर. भेंडी घातल्यानंतर व्यवस्थित आपण हलवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर आपल्याला थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीर घातल्यानंतर.
आता यावर झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट भेंडी शिजवून घ्यायची आहे, कारण आपण 50 ते 60% अगोदरच भेंडी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली होती, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे भेंडी शिजवून घ्यायची आहे. भेंडी घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट ही भेंडी शिजवून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. आपली भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे, मस्त झालेली आपली दही भेंडी किंवा मसाला दही भेंडी. आता आपण खाली काढून याला सर्व करून घेऊया. तर भेंडी आपण सर्व करून घेऊया गरमागरम. मस्त झालेली आहे, सुगंधसुद्धा खूप छान येत आहे भेंडीचा. तुम्ही बघू शकता गरमागरम आपली मसाला दही भेंडी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही अशा प्रकारे भेंडी बनवू शकता, खूप छान लागते. लहान मुलांना तर खूप आवडते अशा प्रकारे केलेली भेंडी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.